सर्वोच्च खंडपीठाने दिलेल्या निर्णयानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेतील मूलभूत तत्व कधीच बदलू शकत नाहीत, केंद्रीय वाहतूक मंत्री माननीय नामदार नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. नळदुर्ग येथे भाजप महायुतीची जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला जिल्हाभरातून खूप मोठा प्रतिसाद मिळाला. राष्ट्राची एकता आणि एकात्मता जोपासण्यासाठी किंवा लोकशाही बळकट करण्यासाठी निश्चितपणे सर्वोच्च खंडपीठाने दिलेल्या निर्णयानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानातील मूलभूत तत्व कधीच बदलू शकत नाहीत, हे आम्ही ठामपणे सांगतो. परंतु काँग्रेसवाल्यांनी भारतीय संविधानाविषयी नागरिकांच्या मनात विष पेरण्याचे काम केले आहे. अशा भूलथापा मारणाऱ्या काँग्रेसला चांगला धडा शिकवला पाहिजे, कारण भारतीय राज्यघटनेने दिले मूलभूत अधिकार किंवा तत्व आपण कधीच विसरू शकत नाहीत. म्हणून मूलभूत तत्व कोणते आहेत? सार्वभौम लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्ष अभिव्यक्ती हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधाना माध्यमातून दिलेले अधिकार आहेत, हे आपण कधीच विसरू शकत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते नॉलेजला खूप महत्त्व होते. जो शिकेल तोच जगेल, अशा शब्दात उपदेश बाबासाहेबांनी संपूर्ण देशाला दिला. तोच उपदेश आज भाजप महायुती सरकार पाळत आहे व त्यांचे तत्व पाळत आहे, असे परखड मत भारताचे वाहतूक व परिवहन केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी यांनी व्यक्त केले. नळदुर्ग येथे नुकताच भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा घेण्यात आली. त्यावेळेस ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, कोणत्या महापुरुषाला जात नव्हती, कोणत्या संताला जात नव्हती, पंथालाही जात नव्हती, कोणत्या धर्मात जात नाही, मग जातीचं राजकारण कशाला करू पाहताय? अशा जातीच्या राजकारणाला भाजप महायुतीने कधीच मूठमाती दिली आहे. शिवाय या नळदुर्ग शहराच्या ऐतिहासिक नगरीमध्ये भाजप महायुतीची जाहीर सभा या ठिकाणी घेण्यात आली. यामध्ये तुळजापूर ते नळदुर्ग हायवे रोडला चौपदरीकरणाला प्रशासकीय मंजुरी मिळाली असून तो निवडणूक संपताच या कामाला सुरुवात होणार आहे. भाजप महायुतीच्या काळात रस्ते विकास जोडणी प्रकल्प संपूर्ण देशात राबविण्यात आला. जनतेसाठी अनेक योजना राबविण्यात आल्या.
महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. शिवाय महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला. खूप चांगल्या योजना महायुती सरकारने या ठिकाणी दिलेल्या आहेत. या योजना संपूर्ण देशामध्ये राबतात. यासाठी आपला देश सुजलाम सुफलाम करायचा आहे. त्यासाठी मतदाराच्या सकारात्मक प्रतिसादाची गरज आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील आहेत. यांना भरभरून आशीर्वाद देऊन प्रचंड मताने विजयी कराल अशी अपेक्षा करतो. ते पुढे म्हणाले, कोणतेही शासकीय प्रश्न भरभरून लोकांच्याकरिता आपण राबविणार आहोत. यामध्ये गोरगरीब जनता असो, शेतकरी बांधव असो, अशा लोकांना या ठिकाणी आपल्याला योजना द्यायच्या आहेत. यासाठी आपली भूमिका सकारात्मक ठेवून महायुतीचा विजय करावा, असेही प्रतिपादन यावेळी नितीन गडकरी यांनी केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील, युवा नेते सुनील मालक चव्हाण, भाजपाचे नेते नितीनजी काळे, युवा नेते मल्हार पाटील, भाजपाचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष संताजी चालुक्य, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य गणेश सोनटक्के, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अस्मिताताई कांबळे, रिपाईचे नेते राजाभाऊ ओहाळ, गोकुळताते शिंदे, शिवसेनेचे ज्ञानेश्वर घोडके, भाजपाचे नेते संतोष बोबडे, रिपाईचे नेते बाबासाहेब बनसोडे, रिपाईचे नेते SK Gaikwad, Lahuji शक्तिसेनेचे नेते शिवाजी गायकवाड, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष शफीभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते सज्जनराव साळुंके, भीमा इंगोले, प्रभाकर मुळे, मिलिंद पाटील, नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक विनायक अहंकारे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवदास गुरुजी कांबळे, विक्रम देशमुख, निहाल काजी, धनंजय सिंगाडे, भाजपाचे नेते सुशांत भूमकर, माजी प्रभारी नगराध्यक्ष नय्यर जागीरदार, माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक सुधीर भैया हजारे, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, शहराध्यक्ष धीमाजी घुगे, माजी नगरसेवक निरंजन राठोड, युवा नेते पद्माकर घोडके, सागर हजारे, युवा नेते बबन चौधरी, नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक संजय बताले, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य वसंतराव वडगावे, दीपक घोडके, सचिन पाटील, नारायण नन्नवरे, विक्रम देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्र काका धुरगुडे, श्रमिक पोतदार सह हजारो नागरिक या जाहीर सभेला उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.
9.5 करोड लोकांना गॅस सिलेंडर शेगड्या मिळाल्या. आयुष्य योजनेमध्ये अनेक लोकांना फायदा मिळाला. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक बहिणींना फायदा मिळाला, पैसे मिळून राहिले. कुठे लिहिलाय की मुसलमान आणि दलित यांनी अर्ज करू नये, असं लिहिलंय कुठे? नाही. सगळ्यांना योजनेचा फायदा मिळाला, कोणावरही अन्याय नाही. जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सच्या आधारावर आम्ही कोणाला डिस्क्रिमिनेट करणार नाही, ही आमची भूमिका. मी पण लोकसभेत निवडून आलो आणि मी माझ्या लोकसभेत नागपूरच्या लोकांना सांगितलं की मी नागपूरचा आणि नागपूरची जनता माझा परिवार आहे. हे जात पातीचं लफडं लोचा माझ्याकडे नाही आणायचं. मी नाही जाते धंदे नाही करत. दम के बात करतो. मला सगळ्या जातींनी, मुसलमानांनी, हिंदूंनी, सगळ्यांनी मतदान दिलं, कारण मी 10 वर्षात कधी कोणाला भेदभाव केला नाही. काँग्रेस पक्षाने मुसलमानांना काय दिलं? चहाची टपरी, पानठेला, कबाडीचं दुकान, ट्रक ड्रायव्हर, क्लीनर याशिवाय कुठला धंदा दिला? मी जेव्हा नागपूरमध्ये मुसलमानांकरता अंजुमन इस्लामला इंजिनिअरिंग कॉलेज दिलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही इंजिनियर बना, डॉक्टर बना, IAS officer बना, पोलीस ऑफिसर बना, नुसते मस्जिदीत नमाज पढत राहाल तर जमणार नाही. याला पडायचं ते पडा, पण आपलं करिअर, नॉलेज, ज्ञान ही पॉवर आहे. आज भविष्य आपल्या ज्ञानाशी संबंधित आहे. मी आज प्रत्येक भाषणात हे सांगतो, माझे भाषणं जगात पोहोचतात, मला 3 लाख रुपये युट्यूबवरून मिळतात. आता सोन्याची डिस्क मिळाली मला. मी नेहमी सांगतो की innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices याला आपण नॉलेज म्हणतो, ज्ञान. आणि नॉलेज ही पॉवर आहे and conversion of knowledge into wealth हे तुमचं भविष्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की नॉलेज हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण. शिकला तर जगाल. आणि येणाऱ्या काळामध्ये सुखी, समृद्ध, संपन्न भारत बनवायचा असेल तर त्या भारतामध्ये हिंदू असो, बौद्ध असो, जैन असो, ख्रिश्चन असो, मुसलमान असो, शीख असो, अलग भाषा, अलग वेश, फिर भी हमारा एक देश, हे तत्व घेऊन आम्ही काम. आणि म्हणून कुठल्याही जातीवादावर विश्वास ठेवू नका.
कुठल्याही सांप्रदायिकतेवर विश्वास ठेवू नका. आपण कधी शिवाजी महाराजांची जात बघतो का? आपण कधी महात्मा ज्योतिबा फुलेंची जात विचारतो का? आपण कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात विचारतो का? आपण कधी राजर्षी शाहू महाराजांची जात विचारतो का? आपण कधी तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची, गाडगे बाबांची, गजानन महाराजांची, तुकडोजी महाराजांची जात विचारतो का? नाही विचारत. मग कशा करता जाती करता माती खाता? ही गोष्ट खरी आहे की या जातीच्या आधारावर ज्यांचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण आहे त्यांना जरूर सवलती मिळाल्या पाहिजे, त्याला काही दुमत नाही आहे. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही विचार करता का आपला जातवाला इथं खाऊन घ्या? तुम्हाला तुमच्या जिभेला जिथं चांगलं लागतं तिथंच जाऊन घुसता, मग कोणाचंही असो. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचार करता का माझा जातवाला याच्याकडे करून घेऊ? त्यावेळी तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे तुमचे प्राण वाचवण्याकरता. मग निवडणुकीमध्ये जाती करता माती कशाला का? जो आपलं भविष्य बदलवू शकेल, जो आपल्या भागाचा विकास करू शकेल, जो आपल्या शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचवू शकेल, जो गावातला रस्ता बनवू शकेल आणि जो शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम देऊ शकेल त्याच्या मागे उभे राहा, त्या पार्टीच्या मागे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की राणा जगजितसिंहजी पाटील आपल्या सगळ्यांचे उमेदवार आहेत, त्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे, या धाराशिव जिल्ह्याच्या विकासाबद्दलची कटिबद्धता आहे. आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. मला अजून 4 सभा करायच्या आहेत आणि कोल्हापूरला रात्री पुन्हा कार्यक्रम आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की.